मित्रांनो नमस्कार. आज विंगचं मैदान आणि विंगच्या मैदानात कोणकोणती बैल आहेत हे पण पाहूया. अं, आपल्याला दिसलाय अं, राहुलभाईंचा छोटा मथुर.
नमस्कार.
मथुर आणलाय आज ती राहुलभाईंचाच ना?
मथुर आणला. हा.
कधी खरेदी केलाय बाईनी?
बायनी पाच सहा महिने झाले केला.
पण बैल कुठं असतो?
बैल वाटेगावात असतो, उत्तम भाऊच्या दावणी.
होय का? भाऊ उत्तम आली ती कुठं खाली आहेत का?
आली ती. आले.
चालते चालते. कसं आहे नियोजन असते त्याचं काय?
आज वाटेगावच्या वासराबर आहे, राजाबर.
होय का?
हा.
चालते, शुभेच्छा तुला.
हा, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
कुठली कुठली बैल आणली त्याच?
आज लक्षात गेला ह्यो चिक्या.
आणि ते छोटा मथुर राहुल बाईने दिला आणि ते पण आणलाय ना?
ह्यो पण आणलाय.
कसं कशी नियोजन आहे त्याचं?
हाय नियोजन त्याला आहे काशीगावचं वासरू.
हा,
ही आपली घरची गाडी आहे लक्षात चिक्या.
मथुर पहिल्यांदाच काढलाय तो का पाळायच्या आधी?
नाही पळाय.
होय का? चालते.
नमस्कार.
किती आणले व्याज?
हो.
पुन्हा बरं काय नियोजन आज?
आज अं, किस्मत बरं आहे.
कुठलं रे?
किस्मत खंडूवरचा पाठवायचा.
होय का?
हो हो, आजच काढले.
त्या सोन्यानंतर आजच काढल्या? चालते, शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
कोणे गावकरांचा रॉकी. दादा नमस्कार.
नमस्कार.
आला आहे मैदानात म्हणायचं.
हो, आलो की.
काय कसं नियोजन कुणी केले काय?
जोडदार नियोजन केलंय, तो खाली गेलाय फाटे बघायला.
हा हा, आपला पळव आहे. चालतंय. राणाला पळतो चांगला असल्या.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. त्याचं नाव काय? छोटा लक्ष का?
छोटं लक्ष.
उत्तम मोहनचाच.
होय.
आणि याचं?
त्याचा चिक्क्या.
ठीक आहे. होय, कसं कशी नियोजन आहे बैलांची?
आज ही घरचीच पळवणार आहे.
आणि मथुरभर दुसरा का?
मथुर बर दुसरा आहे बैल.
उत्तम भावली ती का?
आली ती.
चालतं.
नमस्कार.
आमदार आणलाय आज.
हो.
कसं काय नियोजन आहे आमदारचं?
आज अं, जालन्याचा बैल आहे आमदार, शंभू म्हणून आहे.
कुठलं हो? होय का?
हो.
पेडगावचं कसं नियोजन आहे?
पेडगावला आहे नियोजन.
नाही तर नागटान खेळला असतं, नागटान असतं तर.
नागटाला इथं जरा पैरकरी म्हणला इथं पळूया म्हणून इकडे आलोय.
होय का?
हो.
नाही, नागटान कॅन्सल झाले की.
कॅन्सल झालंय का? काय आपल्याला कल्पना नाही, आपण इकडे.
हो, शुभेच्छा.
हो.
काय नाव म्हटलं बैलाचं?
शंकर.
कुठलं हो?
नांदगाव.
नांदगाव. देवा तिथलंच का नांदगावचं?
नांदगाव, सचिन कुंभार, नांदगाव.
हम्म, काय कसं आहे नियोजन काय?
आज अं, गेल्या मैदानात एक नंबरचा मानकरी.
तिथंच का?
इथंच विंगाचा.
अं, त्याच्यावर
त्याच्या नाही, आपला मेहबूब.
हम्म, चालतंय चालतंय. आज कोणाबर आहे? त्याच्याबरोबर आहे.
त्याच्याबरोबर आहे.
शुभेच्छा. तरवाडीकरांचा महाराज नमस्कार.
नमस्कार.
काय आज कसं नियोजन?
आज कुरूरच्या बाईला बरं आहे.
कुळी झाल्यावर केले आज, चांगलं नियोजन केले राव.
हो.
पेडगावचं कसं आहे? पेडगावचं
चाललंय, मोठं नियोजन चाललंय, अजून काय झालं नाही. झालं.
होय का? ते पेडगावला दिसेल धमाका जोरात. पेडगावला पळला पाहिजे राव बैल चांगला बरं का, चांगलंच पायरा करा. चालतंय. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. नमस्कार. जॉईंट दिवस पन्नास पन्नास.
हो.
कसं आज काय नियोजन आहे काय बैलाचं?
आज आहे ह्या वासाला सगळे इथले ॲम्ब्युलन्स.
होय का?
हा.
कुठं वाटतं पेडगावला?
पेडगावला आता हो, डायरेक्ट पेडगावला. अजून एखाद्या मैदानमध्ये असलं तर खेळायचं, नाही तर पेडगाव.
चालतंय, शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
नमस्कार.
आयला व्हिडिओग्राफर इकडे आलास. कोणा कोणाचं आहे?
व्हिडिओ आलं आता, वस्त्र आणले आज.
पवन यादव.
पित्रेवाले तुझे?
हो.
कधी घेतले काय?
कधी बारकं होतं तेव्हा आणलेलं, एक सात आठ महिन्याचं तेव्हा आणलेलं आपण.
होय का? कोणावर पायरा आहे आता?
हा, त्या त्या निशान बरं आहे चच्चेगावच्या, चच्चेगावचा निशान
कुठला निशाण आहे? चांगला पायरा केलाय त्याचा.
चांगला आता बैलच पळतोय तो.
होय का?
तेच की.
चालतं, किती मैदान आहे वासराचं?
वासरात आता दुसरं मैदान आहे, सुरूला गेलोय, मैदान झालं तिथं फायनल राहिलोय.
हा,
पावसामुळे फायनल झालं नाही.
चालतंय, शुभेच्छा तुला आजच्या मैदानाला.
चालतंय.
नमस्कार.
कुठला घेऊन आलाय?
हॉटेल पूनम डबा कोणेगाव.
पूनम नाव मसूरचा होय?
हा
अरे वा, लय जेवली आम्ही. त्यांचंच आहे होय.
हा, त्यांचं सुंदर.
काय नाव काय बैलाचं? सुंदर. कुठल्या कुठल्या मैदानात राहिला आता?
गेल्या वर्षी ते शैलेश बाबांचं पेडगाव झालं, तिथं कबाली भर चार नंबर केलेला.
हा हा.
परत तुमचा पारगावच्या गेल्या वर्षी आमदार शिळीमकरांच्या आमदाराबरोबर एक नंबर केलेला.
अरे वा, आता चालू राहिला बरं. ठीक आहे.
आता चालून आता तीन महिने पहिले जाग्या होतं, तिथं ऑपरेशन जरा पोटातलं केलं, त्यामुळे तीन महिने पाहिलं नव्हतं.
अरे अरे.
आता दोन महिने झाले.
आज पायरा कोणावर आहे?
आज उद्या जाणार सरकार आहे उगलेवाडीचा.
होय का?
हा,
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला, चांगलं नियोजन केले.
धन्यवाद. हा, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
कुठली कुठली आणली ती बैलाच?
बैल आपल्या आणीतली ती.
हा,
अलीकडला आहे पांढरा आहे तो देव आहे, मधला आहे तो सारंग आहे आणि पलीकडला आहे तो सुंदर आहे.
मधला कसं कसं पैर कसं आहे त्याचं?
पहिर आपली घरचीच गाडी पळणार आहे, पलीकडल्या बाया सुंदरबरच पळणार आहे दोन्ही पण. एक आदतमध्ये पळणार आहे आणि मधला आहे तो दुसरामध्ये पळणार आहे.
म्हणजे एका बैलाला दोन दोन फेरं टाकले तुम्ही, का असं नियोजन?
एका हा जशी गाडी जर बसली तर एकच पळणार आणि जर नाही बसली तर मग मग दुसऱ्यावर पण पळणार आहे.
हा, टेन्शनच नाही पायऱ्यांचा बाहेरचा.
टेन्शन हा, आपली घरचीच गाडी आहे.
चाल. ड्रायव्हर नमस्कार. ड्रायव्हर नमस्कार म्हटलं.
नमस्कार.
काय म्हणताय, कसं आहे मैदान आजचं काय?
काय नाही बघा का नाही आज आज काय मैदान का नाही, गॅरंटी नव्हती मैदानाची.
हा, पावसामुळे का नाटकाच कॅन्सल झालं ना?
हा, पावसामुळे. हो, नागठाणं कॅन्सल.
कुठल्या गाडीवर बसणार आहेस?
आज गाडी काय का नाही असं नियोजन करून काय आलो नाही, कारण मी सकाळी का नाही चिपळूण मधनं इथं उतरलोय गाडी.
हा हा हा, चिपळूणमध्ये असतं का?
हो, चिपळूणलाच. बघूया.
अलकरांचा राया नमस्कार.
नमस्कार, बोला की.
कोणावर आहे पायरा काय आज?
पहिला आमच्या बंधुराजांनी केला यार, हाय ते पाहुणे पाहुण्याचा आहे पहिले.
कुठला बैल आहे? चालतं, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
कुठली कुठली आणली आज?
आज बुलेट एकच आणला.
होय का? पायरा कोणावर आहे काय?
तो पैरेकर आहे, सवलीचा बिस्मान.
होय का?
हो.
त्या दिवशी काय झालं?
त्या दिवशी गटाला मार खाल्ला, म्हणजे जरा पुढं काना मात्र्यात झालं, थोडक्यात झालं.
हा हा हा, थोडक्यात. चालतंय चालतंय, शुभेच्छा आजच्या मैदानाला.
म्हणून परत काय चाल.
तर नमस्कार.
नमस्कार.
शंकर कुठला? नेरलाचा येऊच का?
नेरल्याचा उदय पाटलांचा.
अरे वा, कोणावर आहे नियोजन आज काय?
आज तो कोण तिथला काकांचा खोंड आहे सरबतवाल्या.
होय का? पहिल्यांदाच केले?
नाही, दुसऱ्यांदा. मागल्या अड्ड्यात टाकाटाकी चिमणीत मार खाल्ला, म्हणजे आज डबल हाय तशीच गाडी नियोजन केलंय.
शुभेच्छा. होय का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हा.
कुठला हो?
वाटरचा इथला
होय, कुणावर आहे नियोजन आज काय?
नियोजन आहे बोरचा आहे, मास्तर शेट म्हणून.
कुठं आहे?
होय.
बरोबर लय लांब आलाय बैलराव. किती वाजता आलाय?
हो, आणलाय आता.
आज तुमच्याकडेच आहे?
नाही नाही, हे आता आलेत सकाळी पहाटे आले ते चार वाजता.
होय, वाटे आलाय. चालतंय, पहिल्यांदाच नियोजन केले. शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
काय नाव आहे वासराचं?
दुश्मन.
कुठला?
विरोडे करोड.
विरोडकरांचा होय, करोडी बिवघाट.
बेवघाट तिथलाच आहे शेजारी.
हम्म, काय पायरा कसा आहे, कोणावर आहे?
तो काय बैल नांद्या.
काय नाव आहे त्याचं? कुठला?
तो पण करोडीतलाच आहे.
अरे वा, गावचीच बैल आहे आज.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
याचं नाव काय?
त्याचं नाव बाहुल्या.
आणि ती ती नाही आपली कुठला हो?
तो राणा आहे. अं, गडातला केतनचा.
होय, कसं कसं पैरा आहे त्याचं?
त्याच्या बरंच आहे, राणा बरंच आहे.
आयला म्हणजे पैरा घरी शेजारी पैरा बांधता का आपण?
हो, शेजा शेजारीच आहे.
चालतंय चालतंय. पैरा चांगला आहे ना?
होय.
शुभेच्छा.
चालते.
काय नाव आहे बैलाचं?
वजीर.
कुठला?
कडेपूरचा.
पुढचा. कुणावर आहे नियोजन काय आज?
नियोजन आपलं सुपण्याचा सोन्या.
कुठला? कुठं आहे तो का?
सुपण्याचा सोन्या पलीकडला मधला.
मधला होय तो? हा, ओके ओके ओके. कधी गेले नियोजन?
नियोजन परवा दिवशीच झालं.
चालतंय, शुभेच्छा. नमस्कार. संग्राम आणलाय आज?
हो.
कुणावर आहे नियोजन काय आज?
आज संग्राम नडशीकरांच्या राजाभर आहे.
होय, कुठलं गाव?
मंदरुळ गोळे, मंदरुळ गोळे, डेबिडी.
ते बरोबर का?
हा.
शुभेच्छा. आणि त्यो?
तो दुसऱ्यांचा आहे, जाॅन्टया नाव आहे त्या बैलाचं.
चालतंय. होय का?
हा.
हा, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
नमस्कार.
काय काय आणले आज?
आज स्वामी आहे, राया आहे.
होय, पैर कसं आहे ते?
पैरा स्वामीचा सोन्या बरोबर आहे, दुसरा बैल आहे आणि ह्याचा एक वेगळा पैरा आहे.
वेगवेगळं आहेत का?
हो, वेगवेगळा पैरा आहे.
घरची गाडी पडली नाही कधी?
घरची गाडी नाही अजून पळवलेली.
का हो?
पळवलं आता हा नवीन वासरू आहे, आता दोन तीन रोंड केलेत, त्याच्यानंतर आता पुढे दोन महिन्यानंतर पळवायची आहे गाडी.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीस.
धन्यवाद.
ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
मग ते वासरू कुठं आपलं पाळ्याचं पुरवळ्यात? पुरवळ्यात पाळ्याचं वासरू काढत नाही सोय?
घरीच आहे खोंड. काढलेला फेरा त्या दिवशी काढायला होता मैदानाला फुट पळती खोंड.
पळते चांगलं. शंकरचं कसं नियोजन आज काय?
अजून बाराचं नियोजन केलंय का चोराडच्या वासरावर.
होय का?
हो, शिवा म्हणून खोंडा देऊन.
कुठल्या? होय का? चालतं, शुभेच्छा तुला.
शुभेच्छा.
कर.
नमस्कार.
काय नाव म्हणला बैलाचं?
ॲम्ब्युलन्स.
आयला काय ॲम्ब्युलन्स का? एक शर्ट
हो, आपल्या घराच्या घराच्या पुढे जाऊन पुढे आम्ही दवाखाना आहे ना, त्या ॲम्ब्युलन्स वाजली की सारखं बघतो मग तिकडं, म्हणजे नाव ठेवलं जाॅन्टया पन्नास पन्नास.
आयला वारे. कसं नियोजन आज काय? अरे वा, चांगलंच नियोजन केले.
हो हो.
घंट्यावर गेले ना? ओके, शुभेच्छा.
हा.
कुठलं गाव?
गोवारे.
होय, काय काय नाव आहे बैलाचे आपल्या?
सुंदर हरण्या.
सुंदर नारायण. कसे कसे नियोजन काय पैर?
नियोजन पायरा ह्याचा अं, कुठला रे काढणे.
आणि याचा?
ह्याचा रेटऱ्याचा.
अरे काय रेटर करायचं कुठलं?
रेटरेकरांचा रे बैल कुठला नाव काय?
हा, पण रेटर करायचं का? चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
काय काय आणले आज?
आज आपलं घरचं वासरू आणि बैल आपला आहे.
पहिलं कसं आहे आज?
पैर आया तळबीडच्या शंभो बरोबर आणि हाय आहे तो वाटेगावच्या राजा बरोबर.
हा, ते मागचा शंभू आहे, ते मागचा का?
हा, मागचा
अरे बाबा, मग ते कुठला शंभू आहे?
तो तळबीडचा या मित्राचा आपल्या.
पळ्या आधी गाडी?
नाही कधी पाहिलं, पहिल्यांदा पळवतोय.
चालतं, शुभेच्छा.
हा.
नमस्कार.
कोण कोण आणले?
तो केसकरांचा रायफल आहे, आंबवडकरांचा नंदी आहे.
आणि पहिलं कसं आहे ते?
पैरा ह्याच्यावर निर्ल्याचा शंकर गाठलाय उदय पाटलांचा.
हा, आणि त्यो? हा, तो शंकरवर बांधलाय ते होय.
आणि हा, आणि नंद्याबरोबर अक्षय जगतापांचा तो अं, नामा गाठलाय.
बरोबर, चांगले नियोजन केली त्यात. शुभेच्छा तुला आजच्या मैदानाला.
Thank you.
मास्तर बकरांचा मथुर. नमस्कार.
नमस्कार.
कसं काय आज नियोजन?
हाय, आदत वासरू आहे.
अरे वा, आज तुम्हाला चांगलं बोलतो का हो मथुर? बघितलंय दोन तीन मैदानात म्हणून म्हणलं.
एक नंबर. हम्म.
मागच्या विंगाला पण पळाला होता ना तुम्ही?
कुठला?
मागच्या विंगा तिथं किती नंबर केला काय?
हो, पळालो. हा,
तिसऱ्या गटात पळवता. अरे वा वा. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. तर पोपट कुठला बैल आहे, काय नाव आहे?
नमस्कार. हा सोन्या.
कुठलं हो?
सागर शिंदे वाखान.
होय का, कुणावर आहे पायराज?
आज पैरा वाटेगाव.
चालतं, शुभेच्छा. काय नाव आहे वासराचं? वासराचं नाव?
नाम्या.
आम्ही कुठला?
कोडोलीकरांचा.
सातारा.
हा, कोडोली, कोडोली, कारवड कोडोली.
सातारा कुठलं? कसं आहे नियोजन आज, कुणावर आहे?
आज आंबवडे नंदे.
अरे शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. बापू कदम यांचा राहुल, कसं काय नियोजन आज, कुणावर आहे पायरा?
राहुल राहुल्या. हा काय सुंदर.
कुठला राहुल, कुणाचा आहे का त्यांचाच आहे?
यो आंध्रवाडी.
होय.
हो.
माळीकर काय मायनगर का आमच्या गलीला आली ती. अरे का चांगलं नियोजन. बापू कदम कुठे आहे ती?
या लागली ती.
चालतंय, ओके ओके.
नमस्कार.
आता दोस्त दिसले बार काय राव.
हो, बारक काय
होय का, किती वर्षाचा आहे?
आठ वर्ष.
किती महिन्याचं आहे?
आठ. हो.
वर्षाचं कुठं म्हणते म्हटलं.
आठ वर्ष महिने.
कुणावर आहे पायरा?
या सूर्यावर आहे.
होय, पळतो ना चांगला वासराची.
हो.
वासराला भारी आपल्या टप्प्या टप्प्यात घे ना.
हो.
शुभेच्छा तुला.